Trimbakeshwar मंदिराच्या देवस्थान समितीला हायकोर्टाकडून दिलासा मिळालेला आहे. 200 रुपयांच्या पेड दर्शनाच्या पास बाबत, VIP दर्शनबाबतची ही बातमी आहे. ही दर्शन रोखण्यासाठी म्हणून याचिका उच्च न्यायालयामध्ये दाखल करण्यात आली होती. ती याचिका उच्च न्यायालयानं फेटाळून लावलेली आहे. या संदर्भात दाद मागणाऱ्या माजी विश्वस्तांच्या हेतूवर सुद्धा यावेळेला उच्च न्यायालयानं गंभीर सवाल उपस्थित केलेत.
सन्माननीय हायकोर्टाचं खऱ्या अर्थाने अभिनंदन. या ठिकाणी देशभरातून भाविक येतात आणि आमचा कर्मचारी संख्या देखील 155 आहे. MSFचे गार्ड या ठिकाणी आहेत. विविध प्रकारची सुविधा आम्हाला भाविकांना द्यावी लागते. त्यासाठी भाविकांना स्वेच्छा देणगीची सुविधा ती त्या ठिकाणी होती. ज्यांना एअर तिकीट असतात, ज्यांना रेल्वे तिकीट असतात, काही VIP protocols असतात, त्या लोकांना ही सुविधा आम्ही मंदिराच्या प्रिमायसेसच्या बाहेर उपलब्ध करून दिलेली होती. त्या खर्चाच्या अनुषंगाने ह्या 200 रुपयाच्या स्वच्छ देणगीचा आम्हाला या ठिकाणी नक्कीच फायदा होतो.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.